गौतम बुद्ध या परीक्षेसाठी तयारच नव्हता. पण आपण जेव्हा ही परीक्षा देणार नाहीत तर आपले कुळ, आपले माता पिता आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे यशोधराची मान ही लाजेने खाली जाईल. ही जेव्हा गोष्ट त्याचा मित्र छन्ना याने लक्षात आणून दिल्यानंतर गौतम बुद्ध या परीक्षेसाठी तयार झाला. प्रत्येक स्पर्धकाची वेळ आल्यावर प्रत्येक स्पर्धकाने आपले कौशल्य धनुर्विद्येतून दाखवून द्यायला सुरुवात केली. तशी गौतम बुद्धाची वेळ ही शेवटी होती. पण जेव्हा गौतम बुद्धाचा नंबर आला तेव्हा गौतम बुद्धाने त्याच्या धनुर्विद्येच्या कौशल्याने ही स्पर्धा जिंकून दाखवली. गौतम बुद्धाची बिनचूक निशाणेबाजी ही सर्वश्रेष्ठ ठरली. त्यानंतर एकदम दिमाखामध्ये हा लग्न समारंभ सोहळा पार पडला. शुद्धोधन आणि राजा दंडपाणी या दोघांनाही आनंद झाला. तसेच यशोधरा आणि महाप्रजापती म्हणजे गौतम बुद्धाची आई हिला सुद्धा खूप आनंद झाला. आणि त्यांचं लग्न होऊन खूप वर्ष उलटून गेल्यानंतर त्यांना एक मुलगा झाला.